श्री गुरुदेव. दररोज गुरुदेवांचे नामस्मरण केले तर वाईट शक्तीपासून आपले संरक्षण होते. कधी कधी आयुष्यात असे क्षण आपल्यासमोर उभे राहतात, जेथे मन घाबरते, विचार कोलमडतात आणि आपली सावलीसुद्धा मोठी वाटायला लागते. जगात एक न दिसणारी अंधारही असतो, जो आपल्या आत्मविश्वासाला खाऊ पाहतो, आपल्याला दुबळं करतो. पण त्या अंधारावर एकच प्रकाश चालतो, तो प्रकाश म्हणजे गुरुदेवांचे नाम. होय, जेव्हा आपण दररोज गुरुदेवांचे नामस्मरण करतो, तेव्हा फक्त शब्दाचीच जपमाळ फिरत नाही, तर आपल्या भोवती एक अदृश्य कवच तयार होते. असे कवच ज्याला कोणत्याही वाईट शक्तीची, नकारात्मक ऊर्जेची किंवा मनातील वादळाची स्पर्शसुद्धा होत नाही. गुरुदेवांचे नाव उच्चारले की मन स्थिर होते, चिंता शांत होते आणि आतून एक आवाज येतो, मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नको. जगात लाखो शक्ती आहेत, पण गुरुनामाची शक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. कारण ती शक्ती फक्त बाहेरचे रक्षण करत नाही, तर आपल्या माणूसही नव्याने घडवते. म्हणूनच दररोज, होय दररोज 2 मिनटं जरी काढली आणि गुरुदेवांचे नाव प्रेमाने, श्रद्धेने घेतले पाहिजे. मग आपल्याला वाटते जणू गुरुदेवाने स्वतःच आपल्यावर हात ठेवून म्हटले आहे, तू माझा आहेस, तुझ्याभोवती माझे संरक्षण कायम आहे. गुरुनाम हे फक्त भक्ती नाही, ते संरक्षण आहे, सामर्थ्य आहे आणि जीवनाचा आधार आहे. श्री गुरुदेव. तुम्हीही तुमच्या जीवनात सोनं करण्यासाठी तुम्हीही तुमच्या गुरुदेवांचे नाव.